विलेपार्लेमधील मंदिर पाडल्यामुळे जैन समाज आक्रमक झालेला आहे. मुंबई पालिका प्रशासनाविरोधात जैन समाजानं आंदोलन केलेलं आहे.
पाचशे वर्ष वर्षापूर्व असे घटिया काम कधी झाले नाहीये. और हे मोदीजी सरकार आणि योगीजी सरकार असेल और हिंदूची सरकार असेल, असं जर घटिया काम होत असेल तर बहुत निंदनीय आहे.
हा अर्थपूर्ण व्यवहार झालेला आहे आणि त्या व्यवहाराच्या माध्यमातून पालिकेने ही कारवाई केलेली आहे.
एक मंदिर पर वार नहीं है, हमारे जिनेंद्र देव के जिनालय पे जो क्षतिग्रस्त किया गया और जिस तरीके से किया गया है उसकी अवहेलना होनी चाहिए. ये बताया जा रहा है कि इस देश में अब मंदिर भी सुरक्षित नहीं है, तो हम लोग कैसे सुरक्षित रह पाएंगे? और भगवान के मंदिर को जूते पहनकर तोड़ा गया है, बुलडोजर चलाए गए.
हम लोग सब पूजा कर रहे थे, हम लोग ने मना किया पूजा कर लेने दो, फिर भी सुना नहीं. लेडीज लेडीज लोग ने पकड़ पकड़ के बाहर निकाला और बोलते पूजा नहीं करने का है.
चार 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 पुलिस लोग ने हमको धक्का मार के बाहर निकाला और सब हमारा शास्त्र, हमारा मूर्ति, एक हमारा शांतिनाथ भगवान का मूर्ति खंडित हुआ है. आज हमारा हृदय द्रवित है, हम लोग बहुत दुखी है.
मोठ्या प्रमाणावरती जैन अ, समाजाचे लोक इकडे जमले आहेत. पांढरे कपडे घालून ते निषेध करत आहेत. ज्या प्रकारे त्यांचं मंदिर तोडण्यात आलंय त्यामुळे त्यांच्या कुठेतरी भावनांना अ, दुःख पोचलं आहे, त्यामुळे आज हा निषेध करण्यात येत आहे.
आदित्य ठाकरेंनीही एक्सवर पोस्ट करत संताप व्यक्त केला. पाहूयात. दोन दिवसांपूर्वी मुंबई महापालिकेने एक जैन मंदिर पाडल्याच्या विरोधात जैन समुदाय निषेध करत आहे. बीएमसी आता थेट मुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री कार्यालयाच्या नियंत्रणाखाली आहे. मुख्यमंत्री भाजप, दोन सहपालकमंत्री भाजप. पालकमंत्री कोणाच्या विरोधात निषेध करत आहेत असा सवाल आदित्य ठाकरे यांनी विचारलाय. जैन मंदिर वाचवण्याऐवजी ते नौटंकी करत आहेत असं देखील आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय.